नमस्कार मित्रांनो, पगार सोडून इतर उत्पन्न मिळत असेल तरी तुम्हाला बारा लाखापर्यंत टॅक्स लागणार आहे. काय संपूर्ण बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, का चॅनलला शेअरसुद्धा करा. तर मित्रांनो बघा, कोणत्या उत्पन्नावर कर लागू होईल आणि कोणत्या नाही. तर वेतनवरती जे आहे तुम्हाला कर लागणार नाही, म्हणजे बारा लाखापर्यंत जर वेतन असेल, पेमेंट असेल तुम्हाला तर लागणार नाही. बिझनेसमधून जर तुम्हाला उत्पन्न होत असेल बारा लाखापर्यंत तरी तुम्हाला टॅक्स लागणार नाही. एफ डी अन्य उत्पन्न असेल बारा लाखापर्यंत तरी तुम्हाला टॅक्स लागणार नाही. परंतु इक्विटी फंडामधील गुण गुंतवणूक असेल, त्यानंतर शेअरमधून तुम्हाला जर फायदा मिळत असेल आणि घर जर तुम्ही विकत असाल तर त्याच्यामधून जर तुम्हाला फायदा मिळत असेल त्याच्यावरती तुम्हाला टॅक्स लागणार आहे. मित्रांनो, डेट फंड्समध्ये लहान बचत योजना, डिव्हिडंड उत्पन्न, भाडे उत्पन्न याला टॅक्स तुम्हाला लागणार नाही. परंतु तुम्ही जर घर विकत असाल किंवा इक्विटी किंवा शेअर मार्केटमधून तुम्हाला अन्य स्रोतामधून जर तुम्हाला पैसा येत असेल तर तुम्हाला टॅक्स लागू शकतो. अर्थसंकल्पात बारा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नाला करमाफी देण्यात आली, मात्र ही सवलत रिबेटच्या माध्यमातून देण्यात येईल. अर्थसंकल्पातील प्रस्तावानुसार कलम सत्याऐंशी ए अंतर्गत रिबेटचा फायदा वेतनासह अन्य स्रोतामधून मिळणाऱ्या उत्पन्नालाही मिळणार आहे. तर रिबेटचा जो फायदा आहे अन्य स्रोत जे आहे त्याच्यामध्ये मिळणार आहे. मात्र जमीन विक्री तसेच इतर स्रोतातून होणाऱ्या उत्पन्नावर कर लागू राहील. तर जमीन विक्री आणि इतर जे स्रोत आहे त्याच्यामधून जर तुम्हाला उत्पन्न होतं त्याच्यावरती टॅक्स लागेल. असे अनेक करदाते आहेत ज्यांचे उत्पन्न सॅलरीशिवाय असते. त्यामुळे उत्पन्नाचे अनेक पर्याय असलेल्यांसाठी नेमक्या कोणत्या उत्पन्नावर कर लागू होईल आणि किती टॅक्स लागेल हे जाणून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, इथे हा चार्ट दिलेला आहे, याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर पगारावरती, बिझनेसमधील उत्पन्न, एफ डीवरील उत्पन्न, डेट फंड्समधील, त्यानंतर लहान बचत योजना, डिव्हिडंड फंड, भाडे उत्पन्न याच्यावरती टॅक्स लागणार नाही. रिबेट फक्त या प्रकरणांमध्ये मिळेल जर पूर्ण उत्पन्न पगार, पेन्शन, व्याज, भाडे, व्यवसायातून येत असेल तर, उत्पन्न बारा लाख रुपयापेक्षा कमी किंवा बारा लाख असेल तर आणि करदात्याने जर नवीन करव्यवस्था स्वीकारली असेल तर त्याला रिबेट मिळेल. जुनी करप्रणाली निवडल्यास रिबेटचा फायदा मिळणार नाही. तर कर बचतीचे गणित त्यांनी इथे चार्टसुद्धा काढून दिलेला आहे, चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस. याच्यामध्ये सॅलरी आहे नऊ पॉईंट पंचेचाळीस लाख रुपये, भाड्यातून उत्पन्न होतं एक लाख रुपये, शेअर्समधून उत्पन्न दोन लाख रुपये, इतर स्रोतांतून उत्पन्न तीस हजार रुपये, एकूण उत्पन्न बारा पॉईंट पंच्याहत्तर, स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर, करपात्र उत्पन्न बारा, बारावरती मग टॅक्स टॅक्स काढून जर पाहिलं तर एकूण रक्कम जी येते टॅक्सची ती अकरा हजार तीनशे पन्नास. कर कसा लागेल? तर भांडवली नफा, जमीन आणि घर, शेअर्स खरेदी विक्री, म्युच्युअल फंड, इक्विटीमध्ये झालेल्या नफ्यावरती तुम्हाला भांडवली नफ्यावरती कर द्यावा लागतो. त्याचप्रमाणे लॉटरी आणि गेमिंग शोचं उत्पन्नावरती तुम्हाला तीस टक्के टॅक्स द्यावा लागतं. त्याचप्रमाणे जर कोणती व्यक्ती फ्रीलान्सर व्यावसायिक उत्पन्न मिळवत असेल तर त्यांना नवीन करप्रणाली सवलत मिळत नाही. तर फ्रीलान्सर वगैरे तुम्ही असाल तरी तुम्हाला याच्यामध्ये सवलत मिळणार नाही. तर हे गणित आहे. आपल्याला असं दाखवलं की बारा लाखापर्यंत टॅक्स, परंतु ते सर्वच बाबतीत नाही आहे. फक्त ह्या ज्या बाबती आहे, इक्विटी फंडातील गुंतवणूक त्याला नाही, शेअर्स फायद्याला नाही, घर विक्रीच्या फायद्यातून तुम्हाला मिळणार नाही. त्या काही ठराविक बाबी आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.